देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, आयसे आवडते मना देवा पूर्वा. म्हणजे पडलेला असा जो अभंग आहे तो अभंग श्रीमंत श्री संत श्रेष्ठ महान वैष्णव जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधला आणि मागणीपर प्रकरणामधला हा अभंग आहे. थोडासा परिहार. पवित्र भूमी असणारे हे इब्राहिमपूर आणि या इब्राहिमपूरमध्ये गेल्या अनेक वर्षाच्या परंपरेनं महान रामभक्त हनुमानजी आणि देवादिदेव असणारा महादेव यांच्या कृपेनं चालत असणारा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये माझ्याकडे आलेली ही सेवा. गेल्या वर्षी सहज आलो होतो, पोराबरोबर आलो होतो आणि त्यावेळेस अचानकच मला उभा केलं, बसव कीर्तनाला बस थांबवलं. पण यावर्षी मला वाटतं महादेवाची मारुतरायाचं असं म्हणत असेल, गेल्या वर्षी तू आला ना, तू सहज आला ना, आता या वर्षी मुद्दाम ये कीर्तनाला, परत मला आणखीन कीर्तनाला यावर्षी बोलवलं. असं वास्तविक आता कीर्तन करायचं म्हणजे कृष्ण, नाहीतर हे म्हातारा बैल आहे, तुम्ही जर फराफरा वडीत नेलं तर माझं काय व्हायचं?
मोप शिवळ वागवलेला आहे खांद्यावर, पण आता करू काय? गोटा नवीन झाला, गोटा चांगला नवीन झाला, पण बैल म्हातारा झाला, त्याला करायचं काय? गोटा चांगला बांधला, आरशीची चांगला केला, त्याला भरपूर व्यवस्था केली, अगदी उत्तम. मला असं वाटायला लागलं की तुम्हाला बघून आता कृष्णा महाराज, मला वाटायला मी म्हातारा का झालो असं बरं. त्याच वेळी पण आले भागा ते करीतो तुझे नाम उच्चार. जे भागाला माझ्या नशिबाला आलं त्याप्रमाणे ते करायचं. जगद्गुरु तुकोबाराय विचारलं, आजचा हा कितवा दिवस आहे? तर म्हणजे दादा उद्या काल आहे, आज जागर आहे. संप्रदायामध्ये एक अलिखित नियम आहे, लिखित नाही पण अलिखित एक नियम आहे. जागराच्या दिवशी मागणीपर प्रकरण असावं अभंगाचं. सहा दिवसामध्ये त्याला मर्जी आहे, त्याच्या मनाप्रमाणे तो अभंग घेऊ शकतो आणि त्या अभंगावर तो बोलू शकतो. बोलू शकतो म्हणजे काही बोलू शकतो असं नाही, काय बोलावं काय सांगावं याचा नियम आहे. अलीकडे कीर्तन करायला कळत नाही काय बोलावं. पहिल्या दिवशी अभंग कुठला असावा, दुसरा कसा असावा, तिसरा कसा असावा, चौथा कसा असावा. आणि त्या कीर्तनामध्ये भक्ती ज्ञान वैराग्य विरहित इतरा गोष्टी न कराव्या, न कराव्या नव्हे, न सांगाव्या, न सांगाव्या नव्हे, तुम्ही न ऐकाव्या.
न करावे.
तुम्ही नाही ऐकलं ते सांगतच नाही. तुम्ही ऐकायला लागला म्हणून ते काय बी सांगायला लागले, विठ्ठल विठ्ठल. तेव्हा आजचा हा मागणीपर प्रकरणातला आहे. जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे प्रार्थना करतात. देवाकडे कधी प्रार्थना करावी पण काही मागू नये, फक्त प्रार्थना करावी देवा, काय मागूच नाही. जरी मागण्याचा प्रसंग आला तरी देव मागावा किंवा देवाच्या संबंधित मागावा, देवाच्या विषयी मागावा, देव मागावा अथवा देवाच्या संबंधित देवाविषयी मागावा, पण प्रपंचातल्या विषयी कुठलंही देवाला मागू नये. का मागू नये? तर देवाला ते देण्याचा अधिकार नाही. प्रपंचातली एकही वस्तू देण्याचा अधिकार भगवंताला अजिबात नाही.
काही लोक म्हणतात, दादा आम्ही एवढ्या दिवशी वाऱ्या करतो, इतकी पारायण केली, इतकी सप्ते केले, मग काय झालं काय? अहो दादा, अजून आमच्या घरावरचं छपर तसंच आहे, आमचा पत्रा बाजूला निघाला नाही. जे कधी आयुष्यात त्यांना पंढरपूर माहित नाही, त्यांची माडीवर माडी, गाड्यावर गाड्या, त्यांचं लौकिक वाढत चाललं आणि आम्ही एवढा परमार्थ करतो तर आमच्या पाठीमागचं दारिद्र्य हटलं नाही. काय करणार? मी त्याला म्हटलं, तुला कोण म्हटलं वाऱ्या केल्या म्हणजे तुला श्रीमंत होतो म्हणून? म्हणलं कोण तुला? कोणता महाराज म्हणला की तू वाऱ्या केल्या म्हणजे तू चांगला, प्रपंच तुझा सुधारेल? कारण देव भक्ता लागी करू नेदी संसार, देव भक्ता लागी करू नेदी संसार, अंगी वारावर हो.
करून ठेव.
देव भक्ताला कधीही देव भक्ताचा संसार चांगला होऊ देत नाही, चांगला होऊ देत नाही म्हणूनच भक्त आहे. आणि एकदा का चांगला झाला संसार तर देवाचा विचार येत नाही, देवापासून लांब पडतो. देवाला वाटत नाही, एक तर आहेच, पण कारण का व्यवहारातल्या ज्या प्रापंचिक गोष्टी हे देवाच्या अधीन नाही. देव केले कर्म झाले त्याची भोगा, केले व्यवहारामध्ये ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या गोष्टी प्रारब्ध अधीन.
झाले
मान आणि धन लोक याचाच किती प्रयत्न करतात ना. या तीन गोष्टी, संतती, संपत्ती आणि सत्ता, या तीन गोष्टीसाठीच अहोरात्र आपला प्रयत्न आहे, अहोरात्र प्रयत्न आहे. एक संपत्ती, दुसरी गोष्ट संतती, आणि तिला मुलगा मुलगा मुलासाठी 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 अहो मान धन ह्या गोष्टी मागून मिळत नाही.
मागून मिळत नाही. धन जसं आपण कर्म केलं असेल त्या त्याप्रमाणे आपण भोगतो. पापकर्म असेल दारिद्र्यता भोगत असेल, जरा थोडं पुण्य संचय असेल जरा थोडं सुख संपत्ती भोगत असेल. पण हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या परमात्म्यामुळं मिळतात असा मात्र मनामध्ये कुठल्याही प्रकारचा भाव धरू नका. केवळ भगवान परमात्मा आपल्या उद्धाराचं काम करतो, पण प्रपंचातल्या कोणी कुठल्याही गोष्टी देण्याचं काम करत नाही. कुठेही तुकोबारायांनी आपल्या प्रपंचाविषयी मागितलेला आढळून येत नाही. का बरं? त्यांचा प्रपंच फार चांगला होता का? आणि सदैव पुरती भिके कुत्री घर राखीती. तुकाराम महाराजाचं घर कुत्री राखती, राखीती म्हणजे सांभाळलेली नव, सांभाळलेली मोकाट कुत्री कुठं बसावं तर जागा कुठं बसू देत नाही, म्हणून तुकाराम महाराजांच्या घरात जाऊन बसायचं. कुत्री घरात राहत होती. जाऊ पुरती भिके कुत्री घर राखी. चंद्रमौळी घर तुकाराम महाराजाचं घर म्हणजे चंद्रमौळी. चंद्रमौळी म्हणजे काय? कोणाला बंधनच नव्हतं त्या घरात. सूर्याला बंधन नाही, चंद्राला बंधन नाही, पावसाला बंधन नाही. कोणी या, सगळे राहावा माझ्या घरात, काय नाही नाही. पाऊस आला ना या, वस्ती त्यांच्या घरात. सूर्य प्रकाश आला किती तिथं घरात, चंद्र घरात, असं परिस्थिती होती. तरी तुकोबारायांनी कुठेही याच्याविषयी मागणी केलेली आढळून येत नाही. कारण तुकोबरायला माहिती होतं ना, प्रारब्धेची जोडे धन आणि मान या गोष्टी माहीत असल्यामुळं उलट तुकोबरायांनी देवाकडे मागणी केली. काय? प्रपंच ओसरो.
उलट तुकोबारायांनी भगवंताला प्रार्थना केली, भगवान माझा प्रपंच ओसरो. ओसरो ओसरो म्हणजे काय? कमी व्हावा, संपावा. हे की नाही? नदीला आलेलं पाणी जास्त जर आलं तर काय वाट बघतो आपण? ओसरायची, ओसरावं, पलीकडे जायचं ना आपल्याला. जर पाणी तसं जायचं जाता येणार नाही, मग पाणी ओसरलं पाहिजे. ओसरलं पाहिजे म्हणजे कमी झालं पाहिजे. महाराज म्हणतात उलट माझा प्रपंच ओसरावा, कमी व्हावा, चित्त तुझ्या पायाला मुरलं. काय महाराजांची मागणी आहे फार ती काय मोठी, दुसरं काय नाही. देवा मला हेच पाहिजे. काय पाहिजे? चित्त तुझे पायी मुर, तुझ्या पायावर माझं चित्त मुरलं पाहिजे आणि इकडं ओसरलं पाहिजे. तिकडं ओसरावं आणि इकडं मुरावं. का? जितकं मुरल तितकं चित्ताला गोडी लागते बरं का?
माझे चित्त तुझे पायी,
बस माझं चित्त तुझ्या पायावर मुरावं. कारण मुरल तेवढं चित्ताला आनंद वाटतो बरं का. मुरलं पाहिजे.
लोणचं मुरलं पाहिजे. मुरलेल्या लोणचाची चवच वेगळी आणि लगे लगे घातलेले चव वेगळी. जितकं मुरल तितकं बरं. तसं चित्त माझं मुरावं, परमार्थात मुरावं आणि माझा प्रपंच ओसरावा. प्रपंचाविषयी कुठेही मागणी पण महाराजांनी इथं मागितली, अनेक ठिकाणी मागितली. मागा सांगितलं ना, देवाविषयी मागावं, प्रार्थना करा. महाराजांना असं मागण्याचा किंवा बोलण्याचा प्रसंग तरी काय यावा, याचं कारण आहे तुकोबाराय हे पंढरीरायाचे भक्त हे काय काल परवाचे नव्हते. अनेक युगामध्ये तुकोबाराय पांडुरंगाच्या बरोबर होते, भगवंताच्या बरोबर. तुकोबाराय म्हणजे प्रल्हाद, तुकोबाराय म्हणजे अंगद, तुकोबाराय म्हणजे उद्धव. चौयुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी. चारी युगामध्ये तुकोबारायांनी सेवा केलेली आहे. एका युगातली नव्हे, तिथे केवढा अधिकार. मध्ये एकदा पंढरपूरला येतो आणि दुसऱ्या वर्षी फेटा बांधतो आणि तिसऱ्या वर्षी तर कीर्तनला उभा राहतो. मी काय थोडे केलंय, परवापासून मी भजन करतो. काय इतकी गडबड परमार्थात चालत नाही. परमार्थात हळूहळू चाला, काही नाही. त्याला वारी कधी असते ते माहित नाही. आणि लगे महाराज झाला. अरे तुकोबारायांनी चार युगामध्ये तुकोबारायांनी सेवा केली. प्रल्हाद, अंग इतकी सेवा केली आणि इतकी सेवा केली, इतकी सेवा केली की देवाला त्या सेवेचं ऋण झालं. कारण असं आहे, सेवा केली की लगेच ऋण देवावर होतं, देवाला ते ऋण फेडावं लागतं. इतकं ऋण झालं, इतकं ऋण झालं की देवाला व्याज सुद्धा देता येईना त्या ऋणात. मुद्दल तर फेडता आलीच नाही, पण व्याज तरी निदान. भक्ती ऋण घेतले माझे, प्रेम व्याज देई हरी, हिशोब माझा कर लवकरी, कर हिशोब. भक्ती ऋण देवाच्या अंगावर आहे आणि देवाला चिंता लागली, कारण ऋणको माणसाला चिंता असते, झोप लागत नाही. फेडणाऱ्या बर का, हा फेडणाऱ्या ऋणकोला त्या माणसाला झोप लागत नाही. बुडव्याला काय, बुडव्या घोरतो, त्याला काय, कोट्यावधी रुपये घोटाळा बुडव्या.
भगवान पंढरे आहेत ते. भगवंताला झोप येईना, काय करावं? तुकोबरायचं ऋण फेडलं पाहिजे, कारण ज्यांनी ज्यांनी भक्ती केली त्या त्या भक्ताचं ऋण भगवंतानी फेडून टाकलं. त्यांच्या घरामध्ये कामं केली, त्यांची सगळी कामं करून ऋण फेडलं. पूर्ण तुम्ही अभंग वाचा, उच्च नीच काही नेने भगवंत. अरे अनेक भक्तांच्या घरामध्ये देव राबले आणि राबून त्यांचं ऋण फेडलं. पण एक चरित्र असं वाचा की तुकोबरायच्या घरामध्ये कुठे देवाने काम केलं असं आढळून येत नाही. तुकोबरायांनी देवाला येऊच दिलं नाही घरला, देवाला घराला येऊच दिलं नाही. देवा तुझा माझा संबंध भजनापुरता, तुझे पाय आमच्या घरात नको, कारण आमच्या घरात जर, कारण ज्याच्या घरात तुझे पाय पडले त्याचं वाटोळ झाले नाही. आणि तू कोणाचे बरवे केले ते माझं पूर्ण कोण आले, तू कोणाचं चांगलं केलं सांग म्हणून. घरात येऊ दिलं नाही, ऋण फिटत नव्हतं, करायचं काय? तुकोबाराय सहज मंदिरात दर्शनाकरता आले. आल्याबरोबर देव तुकोबरायच्या मुखाकडे पाहायला लागले. तुकोबरायांनी विचार केला, देवाने कधी डोळे उघडून कुणाकडे बघितलेलं नाही, कारण देव कसा आहे तर अर्धोन्मिलित दृष्टी आहे देवाची. विठेवर देव उभा राहिलाय, पण देवाने डोळे उघडलेले नाहीत आणि देवाने डोळे झाकलेले नाही. आज आपण मूर्ती करतो तयार, कुठला तरी चांदीचा तुकडा आणतो आणि इथं लावतो डोळे म्हणून देवाच्या, असा देव आता बघत नाही पांडुरंग, ते बघणारे देव वेगळे. पण देवाने देवाची दृष्टी कशी आहे पंढरपूरला, तर देवाने असे डोळे उघडे पुढे बघितलेले नाही आणि देवाने देव डोळे झाकले नाही. मग कसे अर्धोन्मिलित दृष्टी आहे, अर्धोन्मिलित म्हणजे अर्धे उघडे आणि अर्धे झाकलेले. देवाची दृष्टी अशी आहे. आणि देव बघतो ते आपल्या चरणाकडे बघतोय, समोरही पाहिलं नाही, झाकलंही नाही. समोर का पाहिलं नाही? नाही त्याचं मला पाहावं लागेल तो, म्हणून पाहिलं नाही. झाकलं नाही का? माझा भक्त जर आला तर मला पाय बघायचं नाही. म्हणून देवाने काय केलं, दोन पाय समचरण दृष्टी ठेवली आणि ती दृष्टी चरणावर ठेवली. का? जो माझ्या चरणावर येईल, जो पाया पडल त्यांनाच मी बघणार, बाकीच्याला इतर बघणार नाही. ही अर्धोन्मिलित दृष्टी देवाची आहे.
समचरण दृष्टी विठेवरी साधिले. समचरण दृष्टी विठेवरी साजिरी. तेथे माझे हरी वृत्ती राहो, तेथे माझे हरी वृत्ती राहो, आणि नलगे माईक पदा, आणि नलगे माईक पदा. माझे हरी
भगवंताची दृष्टी चरणावर आहे, समचरण दृष्टी विठीवरी साजरी असं भगवान परमात्मा आहे. पण खाली न पाहता देवाने त्या दिवशी डोळे उघडले बरं का, आणि तुकाराम महाराजांच्या मुखाकडे पाहिलं. तुकोबरायला आश्चर्य वाटलं, का बरं हे? आणि मग तुकोबरायांनी विचारलं, देवा आज माझ्याकडे पाहताय तुम्ही, सारखं पाहताय, याचं कारण काय? म्हणले कारण आहे. अरे का, काय कारण आहे सांगू म्हणे. देव म्हणाले, एक एवढ्या करताच मी पाहतो. कशा करता माहित आहे का? मागण्याची आस
आस पाहे मुखाकडे.
मागण्याची आस पाहे मुखाकडे.